तुम्ही पाहू शकता काय मस्त तरी आले, छान कट आलाय आणि असा वास दरवळतोय छान असं नॉनव्हेज काहीतरी शिजत असल्यासारखा, पण तसं नाही आहे. हे आहे सांडग्याचा रस्सा. तर आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये हे सांडगे वगैरे आपण करून ठेवतो. नेहमी नेहमी भाज्या खायचा कंटाळा येतो, तेव्हा हे सगळे ठेवणीतले पदार्थ काढावे आणि करावे. खूप सुंदर हा रस्सा होतो, नक्की तुम्ही करून बघा. तर मी कसं करते तुम्हाला दाखवते. माझ्याकडे एक वाटी सांडगे होते, त्यासाठी एक मसाला लागणार आहे आपल्याला. कांदा, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण, खसखस आणि जिरे. आता आपण एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेलामध्ये आपण छान जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित फुलले पाहिजे. तुम्ही पाहू शकता जिरे छान फुललेत. आता त्यावर मी हा कांदा घालते जो उभा उभा कापला आपण. साधारण मोठे दोन कांदे होते हे. चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा इंच आलं, एक मोठा तुकडा खोबऱ्याचा आपण खिसून घेतला. त्यामध्येच आपण खसखस टाकूया एक दोन चमचे. आणि आता हे सगळं छान मंद आचेवर भाजून घेऊया आपण. असा गोल्डन रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. आता आपला कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता कांदा छान असा गोल्डन रंगावर भाजला गेलाय. आता यामध्येच आपण हा टोमॅटो टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा पाच मिनिटं आपण हे परतून घेणार आहोत सगळं. आता आपण हा मसाला थंड करून मिक्सरमधून काढून घ्यायचा. तोपर्यंत आपण पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून हे जे सांडगे आहेत ते तेलावर परतून घ्यायचे, म्हणजे ह्याचा एक छान टेस्ट येते आणि म्हणजे खाताना खूप सुंदर लागतात. मग थोडेसे टेस्ट इन्हान्स होते जेव्हा आपण हे सांडगे असे छान भाजतो. आता हे सांडगे शिजायला ना बराचसा वेळ जातो. एकतर हे कुकरमध्ये आपण कराय करायचे किंवा मग ना जेव्हा आपण मसाला करणार आहे त्याच वेळेला हे गरम पाण्यामध्ये एका साईडला शिजत ठेवूया आणि आपण मसाला करूया, म्हणजे दोन्ही प्रोसेस एका वेळेला होतात आणि आपला वेळ पण वाचतो. तर मी हे गरम पाण्यामध्ये सांडगे टाकून ठेवलेत आणि आता शिजण्यासाठी आपण ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण मसाल्याची प्रिपरेशन करूया. तर मी पॅनमध्ये तेल टाकलं होतं. तेल गरम झाल्यावर मोहरी टाकली आणि मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये हा मी कांदा मसा कांदा लसूण मसाला टाकला जो आपला घरचा आहे ठेवणीतला. तेलात जेव्हा आपण चटणी किंवा हा मसाला टाकतो तेव्हा एक तरी छान येते आणि त्यावर आपण हा जे काय मसाला केला होता खोबरं, लसूण, आलं वगैरे त्याचा तो मसाला आपण आता ह्यावर घालून घेऊया आणि व्यवस्थित परतवून घेऊया. थोडंसं मिक्सरमध्ये जे काही राहिलेला असतो मसाला त्यामध्ये आपण पाणी टाकून ते पण टाकून घेतलं आहे, म्हणजे काय होतं की मसाला करपत पण नाही आणि व्यवस्थित शिजला जातो. आता ह्यावर मी मीठ टाकले चवीपुरतं, धनेपूड टाकले एक चमचा, गरम मसाला एक चमचाभर टाकला आहे.
हळद टाकायची आपण एक अर्धा टीस्पून आणि त्याचबरोबर कलर येण्यासाठी, थोडा रंग इन्हान्स होण्यासाठी आपण लाल तिखट टाकले. हे तिखट म्हणजे नसतं, थोडासा कलर येतो फक्त. आणि आता बघा तुम्ही छान मसाला भाजला गेला, तेल सुटलं मसाल्याला. आता ह्यामध्ये आपण हे सांडगे टाकून घेऊया जे आपण शिजवून घेतले होते ते. आता ही शिजण्याची प्रोसेस आपली कमी झाली, आपला वेळ वाचला आहे कारण आपण ऑलरेडी सांडगे ते शिजवून घेतलेत. आणि आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया एक दोन मिनटं, म्हणजे तो मसाला छान आतपर्यंत मुरेल. आणि आपण सांडगे शिजतानाच त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मग नंतर मीठ तुम्ही ॲडजस्ट करू शकता चवीप्रमाणे. आता ह्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे, त्यामुळे असं छान कट येतो वरती. तुम्ही पाहू शकता छान आता एक दहाच मिनिटात छान उकळी आली आहे आणि सगळा कट असा वरती आला आहे. खूप सुंदर होता हा रस्सा, म्हणजे अगदी नॉनव्हेजला तोडीस तोड असा जर काय हवं असेल तर हा सांडग्याचा रस्सा छान होतो. नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला. तर सांडग्याला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की करून बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.